सुस्वागतम स्वागतम सकल कलांचे आराध्य दैवत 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 श्री विघ्नहर्त्या गणरायाला गणरायाला आमचा साष्टांग प्रणिपात प्रणिपात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत दैवत श्री छत्रपती शिवरायांना शिवरायांना आणि राजर्षी शाहू महाराजांना महाराजांना आमचा मानाचा मुजरा मुजरा. दे तडाका मित्र मंडळ कुडित्रे कुडित्रे या वर्षी ही घेऊन येत आहे एक विनोदी नाटिका नाटिका.
पुष्पाचं याड झाला म्याड, पुष्पाचं याड झाला म्याड, अर्थात वागता नाही साला.
अरे पोरी आल्या शाळेत बघने का नहीं, वो बुलाती है मगर जाने का नहीं, वो बुलाती है मगर जाने का नहीं, तशी आली तर मग सोडणे का नहीं. अरण्या हानी अरण्या पुरी हुडकतोय तरण्या तरण्या. आईला या दोन वर्षात चांगलं चांगलं कोण भाईवर पडना झाल्या. आईला आमच्या नशिबात कोण हाय का नाही का गेला सगळ्या दुसऱ्याच्या फेसबुकात. आईला किती दिवस आम्ही असं उंडगं फिरायचं. मी आणि माझा दोस्त रणजित उर्फ रंग्या दोघं बी अजून वांजुटीच आहे, पण गेलं गेलं कुठे? तू पुष्पा सिनेमा बघितल्यापासून काका तोडू द्या आणि लखवा मारला ग लंगडत लंगडत पायच ओढतोय. आत्ता येईल बघा ते, आत्ताच येईल.
पुष्पा वागता नाही साला, त्याला उचलायच्या आईला.
साला साला वाकत नाही मग कितीला वागतो?
सकाळी सातला माळाला फायर रंग्या विरंग्या गोऱ्या गोऱ्या पुरी माझ्या नकट्या बुटक्या तुझ्या.
हा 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 काय मारता रंग्या?
अरे अरण्या, आपल्या गावात करण्या चांगल्या पुरी आहेत कुठं?
हा हा
सगळ्या प्रत्येकाच्या फेसबुकात युट्यूबवर जॉईन झाल्या.
होय हा
आता शिल्लक राहिल्या फक्त आंधळ्या पांगळ्या नकट्या ह्या सगळ्या लागल्या. घेतोच करून.
होय घेतो की घेतो आणि फिरतो एस टी स्टँडवर भीक मागत खांद्यावर घेऊन.
आता पुढच्या लाईफचं काहीतरी बघूया म्हणता.
म्हणजे नेमकं काय म्हणायचं तरी काय आहे तुला?
कोणतरी मी मोठा माणूस होणार आहे.
मोठा माणूस होणार आहे.
होय.
मोठा म्हणजे नेमका कोण? अमरीश पुरी, अमजद खान, काय होणार आहे?
पुष्पा
हा
पुष्पा वागता नाही साला. ते पुष्पा सिनेमा बघितल्यापासून का नाही ते ठरवलं बघ, मी कोणतरी मोठा होणार.
काय ठरवलंयस? मोठा होणार काय लाकडं चोरणार का शिंकुट चोरणार?
होय, त्याने चंदनाची लाकडं जोडली होती, मी शिंकून जोडणार. अरे येड्या, पहिल्यांदा किरकोळ किरकोळ चोऱ्या करायच्या, मग मोठ्या शिरायचा, गावात चार पाच जणांनी जोडपायचं, आज जायचं बाहेर यायचं, आज जायचं बाहेर यायचं, असं चार पाच वेळा आत बाहेर आत बाहेर करायचं, मागण्या माग डॉन व्हायचं.
हा मोठ्या बर बर हा बर
पुष्पा वागताना साला उचलायच्या आईला.
हे बघ, तुला कवा वाकायचं तेव्हा वाक, सहाला वाक, सातला वाक, आपण लगीन कवा करायचं तेवढं सांग.
अरे लगीन लगीन काय लावलाय मर्दा?
हा
आज माझा मूड जरा वेगळा आहे रे.
होय, कुणाचा मार खाणार आहेस का काय रे?
तुझ्या मार काय खातोय का म्हण्या?
मग
हा, अरे रंग्या आणि रंग्या नादा कोण लागत नाही माझ्या, नाही तर मग आहेच पुष्पा वागता नाही साला फायर कापून टाकीन मेन मधली वायर.
होय होय. हा ते मला सांग, नेमका तू कोण होणार आहेस? पुष्पा डॉन का वायरमन?
आज कुठल्या हंसा कोंबडीच्या मागण्या पळायचा मूड लागलाय माझ्या.
होय.
कोंबडी
अरे रंजा, अरे रंजा, अरे ते बघ, अरे कोंबडीचं नाव काढलास आणि खरोखर ओळी जनन कोंबडी हजर.
हो आई थांबलोच का माझा? धर धर हा धरकी बोकडा जाती लवकर आण जा. आज पहिली सुरुवात तांबडा रस्सा पांढरा रस्सा आजची गोसाव्या पैसे लवकर.
बर, हा जातो जातो जातो, आत्ता पळत जातो, तिला धरून घेऊन येतो, जातो.
आणायचा
हा आईच्या त्या कोंबडीच्या आईच्या कापडाने कोंबडा आईला किती किती पळवलं त्या बाटकीनं, किती पळवलं.
तुझ्या आईच्या बासाहेबात मधला पांढरा तुझ्या आलाच परत पांढऱ्या पायाच्या.
का रे, काय झालं?
साधी कोंबडी तुला धरताय ना
हा जा, तू धरला, तू धरला.
होते काय तू थांबितच जात्या कुठं वाटकी तिथंच कुठेतरी आडुशाला अंडी घालत बसली असेल.
हा
आलं छान पुष्पा वागता नाही साधा cock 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 cock. तुझ्या आईला कापली अमुष्याला पळतीस होय, आम्हाला पळवतीस होय. आज संध्याकाळी तुझा हॅपी बर्थडे टू you. आणि आज माझ्यातर्फे तुला फुकट पार्टी.
हा फुकट पाहिजे.
हम्म
अरे पण हिला न्यायची कशी?
कशी पुष्पा वागता नाही चला डीजे लावून बॉक्स लावून त्या गावात नाचवत न्यायची हिला. चला काशीड आला पुष्पा उचला या कोंबडीला.
चल चल चला चला.
पोरं जमली वरती, चर्चा बोरिंग झाली. चल भाऊल्या पार्टीला मग पारावरती आली. टपरी माग रुसली क्वार्टर, भावड्याला मग बसला स्टार्टर. चल पिंट्या मिटवू आपल्या डिस्को डान्सिंग खाजेला. डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला, डीजेला. डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला, डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला, डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला.
अगं ए ए, ए, अगं काय ग सट्टवे, तिकडे कुठे चालले बसलात? चालेल हरला काय? हा?
कुठे घुमती असं होय? ए सरळ घरला जायचं, नाही तर कुठल्या तर रेड्याच्या मागण्या जाशील आणि चल.
रंजा, अरे अरे इंधन लई फुरफुरायला लागलंय बघ.
फुरफुरायला लागले. गाडी कशी काय कंडिशन वाटत नाही रे.
काय रे?
सेकंड यानं वाटायला लागली. होय, गाडीचं काम चालू आहे वाटतं. बहुतेक वरची केबल कुठून खालची टाकी फुटली वाटतं.
वय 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 वय.
आहे का नाही?
ए बोकडानो, तुम्ही कोण आणि इथं कुठं आलायसा माझ्या हद्दीत?
हा आणि इथला काय
हा काय रे, तुमच्याकडे काय ओळखपत्र काय आहे का नाही?
आहे की?
काय?
हा, आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहे, PAN card, PAN card PAN card भारतात एवढं एवढं.
हा आणि आणि काय हा
त्या ओळखपत्र असते ते आमच्याकडं.
काय होय?
तू कोण आहेस?
हा, मी बी ह्याच गावची आहे, सुरकी आहे मी, सुरकी. जरा अंगाला बोट लावून बघ की.
तू आमच्या दोघांच्या मध्ये येऊन थांब की.
काय?
ही आज तुझे आहे.
होय होय, माझी हाय. हे समजा मैदान माझं हाय.
होय?
हा
होय, तुझं असेल मैदान, आमच्याकडे हा मैदान उघडू का म्हणलं?
काय?
हा,
ए मी कुणाच्या तुला ठाव आहे काय?
कुणाची? कुणाची असेल की बंगालवाल्याची नाही तरी नेपाळाची.
अरे रस्तार तोंडाने. ए मी वाघीण आहे, वाघीण. मी नानाची पोरगी आहे, नानाची पोरगी, नाना वाघ.
नाना वाघ तांबा घेऊन आमच्या दारात.
हा
हा हा.
अगं, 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 अगं. थांबा तुम्ही इथंच थांबा, तुम्हाला धावतीच माझा इंगा.
अरे थांब, अरे थांब, अरे बघून जा की आमच्या दोघांचा शिंगा.
अरे हाय.
देवा रे देवा रे देवा रे देवा देवा.
देवाच घेऊन उगाच नाव लागलंय माझ्या कवाच राव. देवाच घेऊन उगाच नाव लागलंय माझ्या कवाच राव. हळूहळू त्याच्या मनात कळायला लागलंय मधलं कळू.
नाना हे नाना अजून उठतोय का नाना? फुटबॉल सारखा कोणाच्या नवऱ्याला साप चावला असेल माझी कोंबडी पळवताना. हा आता कोंबडा एकटाच राहिला का नाही सांगा बघू. हा आता कुणाच्या आईवर घाण उडवायचा तो? मी पायानं आमच्या गावात कवा असली चोरा चोरीची भानगड कवा झाली नाही बाबा. हा कुणाच्या आईला बडबुडो झाला असेल असले त्या माझ्या कोंबड्याच्या रसात प्यायला. नाही मी नाना अजून उठतो इथं नाना फुटबॉल सारखा.
आबा, हे आबा, अगं उगाच कोणाला शिवाय द्यायला लागलायस?
हा
काय झालं? अरे मला सांग की, का कुठल्या बाईला धडकलास?
हे डोकं का फिरलंय काय ग?
का
हा हा दोन कुठल्या त्या बाईला धडकले म्हणतीयास. अगं सुरके, आपली अंड्याची कोंबडी कुठल्या तरी बादशानं पळवली अगं.
काय कोंबडी पळवून नेली? मग तू काय करत होतास?
आज अंडी घालत होतो.
हा
अंडी म्हणजे अंडी चुलीवर उकडत घालत होतो ग चुलीवर.
अगा त्यासनी धरायला नाही का जायस तू पळत?
आता काय ग मला पळ येते ग पोरी. तरुण पण मी पळत होतो बघ तुझ्या आईच्या मागणं सलमान खान सारख्या उड्या मारत होता उसात.
अगा पण आपली कोंबडी बोकडाने नेलीच कशी?
अग एक नाही ग, अशा तीन पळवल्या. लग्नाच्या आधी एक पळवली, लगीन झाल्यावर एक पळवली आणि आता एक पळवली. सगळी पळवा पळवी झाल्या बघ.
आबा नाही म्हणजे तू कोंबड्याबद्दल बोलतोय का गेलेल्या बायकांच्या बद्दल बोलतोय?
म्हणत बघितलं नाही नाही छाछा. हा जवानीतलं म्हातारपण कशाला सांगू? हा खरोखर गेल्यात म्हणून. नाना मी नाना अजून उड्या मारतोय ग नाना फुटबॉल सारखा.
आता काय उपयोग आबा त्यांना उड्या मारून? कोंबडे गेलेच ना पळून.
अगं जात्यात का जात्यात कशा? उद्या कंप्लेंट करणार आहे ते चावडीत जाऊन सरपंचासनी. सरपंच माहिती आहे का त्याला गावचा? हनुमाजी उघडे.
अगा कोंबडीसाठी कशाला कंप्लीट करतोयास? उद्या दुसरी आणूया की.
हा उद्या दुसरी आणूया वादशानी. हा आई तुझी गेली होती तेव्हा बरी म्हटली नाहीस ग मला जाऊ द्या की उद्या दुसरी आणूया म्हणून.
अगा ती गेलेली माझी आई होती, पण ही कोंबडी आहे.
बरं चल, तुझी आई गेली, कोंबडी बी गेली. हा आता चल, आता का नाही गावात आपल्या लगीन आहे माझ्या मित्राच्या पोराचं. काय आपण जरा तिथं जाऊन तांदूळ टाकूया.
कोण मित्र?
कशाला उगाच लावतेस? फुकट जेवायचं आणि गोळा गोळात नाही घरला बाहेर.
होय, तू गावातच बघ बाबा, माझं काय बघू नकोस.
काय म्हणलीस?
लग्नाचं लग्नाचं
अगं माझे लाडके, अगं माझे बोडके, तुझं लगीन मी असं सुद्धा करणार नाही ग.
मग कसं करणार आहे?
एकदम पेटवणार पेटवणार या मांडवात ग lighting, D J lighting, sound box लावून पुसुक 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 नाचणारे खाऊन्या बिनभोटराचा.
काय काय बिन धोतराचा?
अगं बार मुला घालणार आहे की ग, तसा कसा नाचीन मी बिगर धोत्राचा? हा मांडवातल्या बायका काय म्हणतील?
काय?
हा वा पा वा पा वा पा.
आबा, अजून नाचावंसं वाटतंय तुला?
नाचावंसं वाटते नाना मी नाना अजून उड्या मारते की ग तर नाना. लाव की त्याचं गाणं, गावतो तुला माझा नमुना.
आबा, मारू दे आता नाना.
वा.
अग कस ला ला ली ला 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 ला.
आणि मग कसं ला ला ली ला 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 ली ला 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 ला. बसा बसा, खाली बसा खाली बसा. टाळ्या तेवढ्या वाजवू नका. मी काय आमदार खासदार नाही. काय ती झाडी, काय ती घर, मोठी पिढी घुसायची. <laughs> मी आपला गावचा साधा सरपंच आहे. <laughs> हा, माझं नाव आहे, काय आहे नाव? माझं नाव आहे हनुमानी उघडे. माझं झाकून काही नसतंय बघा, सगळं उघड्यावर बोलतोय मी. हा या.
बोला बोला बोला, मला असलीच माणसं लय पाहिजे बघा, उघड्यावर बोलणारी. मी पण त्यातलाच आहे सरपंच आहे.
बरोबर.
नाना मी नाना अजून उड्या मारतोय तर नाना फुटबॉल सारखा.
होय होय. <laughs> नाना, अहो तुमची तक्रार माझ्या कानावर आली. हा होय.
आणि नौका मग बोला, माझ्या तीन कोंबड्या दाराती पडलेली लाकडं हा चोरीला गेल्या.
हा बर
आता सुनकुट नेली म्हणजे माझी मुलगी झाली. हा पोरगी दिली आहे की घरात मोकळी, कोण येतंय का बघा.
बर.
आम्ही आहे की दोघे. कशाला माझ्या पोरीला पळवायला होय ना? नाही नाही, अहो तुमच्या कोंबड्या कुणी चोरल्या की नाही त्याला धरायला. पुष्पा न पुष्पा वागता रे साला फायर कापिन मेन वायर.
काय अरे तुम्हाला माहिती आहे नानाच्या कोंबड्या आणि लाकडं कुणी चोरली ती?
हाय की
कुणी?
आम्हीच की.
काय तुम्ही दोघांनी नानाच्या कोंबड्या लाकडं चोरला सा? अहो उघडे साहेब, अहो असले किरकोळ आणि आम्ही काही कामं करत नाही.
मग काय बँका फोडतासा का एटीएम फोडतासा रात्रीचं जाऊन बोळा बोळात न? ए नाना, ए खेळग्या,
अरे बोलला म्हणून काय झालं? हा, आज नानाच्या कोंबड्या लाकडं नेली, उद्या माझा घर पिटू दिला.
सोडणार आहे काय?
काय म्हटलं का?
हा काय नाही, त्याला तुम्ही कसा ढिल्ला सोडला होता काय? हा
दिला चावडीत नेऊन उलटा टांगून खालनं मिरच्याचा धूर देऊन गावल्यावर.
हा नुसता गावला पाहिजे भुरटा चोरटा बाटका घंटा.
धरा त्याचा चला चला, इथलं दोघं पण सुटा, दोघं पण सुटा. मी बघतो कशा मारायचा जात्यात खट्टा.
पुष्पा वागता नाही साला, रंजानी रंज्या नादाला कोण लागत नाही माझ्या. वागता नाही साला फायर. हे अरण्या कसं आहे?
वय वय अरण्या अरण्या हाय मी अरण्या, पोरी उडतोय तरण्या तरण्या.
नाना सरपंच उघडे साहेब, येतो मी. लक्ष असू द्या नानाच्या घरावर आणि पोरीवर, नाहीतर घरासकट कोणत्या पडतील माळावर. वागता नाही साला उचलायच्या पुरीला.
तुम्ही दोघं पहिलं इथलं सुटा, नाहीतर चौकात जाऊन बॉल मारून हाणे.
पुष्पा वागता नाही साला उडवायच्या आईबाला फयार.
भया साला का झाला, चल चल गपगुमा चल घरला.
ह्यांच्या आजीची फाटी वाकाळ्यांच्या कुणाच्या आईतरी करू काढली.
जाऊ जाऊ नाना, सोडा. उद्या सीसीटीव्ही कॅमेरे लावतो गल्ली बोळातनं. चला तू.
होय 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 होय, पोरगी सुरकी निघतीच आहे घरात. माझ्या घरावर दोन कॅमेरे लावा साहेब, बरं काय, एक घरावर आणि दुसरा माझ्या पोरीवर. हम्म
अहो माझं नाव माहिती आहे ना हो?
आहे की
सरपंच हनुमाजी उघडे. सगळं कसं उघडं उघडं असतं आपलं.
माझं बी तुमच्या वाणी जास्त आहे की हो.
आयला
उघड उघड नाना नाना अजून उड्या मारतो तर नाना फुटबॉल सारखा. हा चला जाता जाता तेवढं आमच्या घरी पेटवून जावा, बघून जावा म्हणते.
आ चला चला, पोरगीला पण बघितल्यासारखं होईल. मोठी झाली असेल नाही का?
तर लई मोठी झाला नशिबाने. चला झालो.
चला चला.
सुरकी हात लावून बघ की. अग बाय अग बाय अग बाय, तुझ्या विना करमत नाही. अग बाय अग बाय अग औंधा माझं वाजवायचं हाय.
आम्ही हाय आम्ही हाय आम्ही हाय,
कवा बी सांग मोकळ्यात हाय, मोकळ्यात हाय.
कवा बी सांग पुष्पा वागता नाही साला उचला या दोन्हीला. रंज्या रंज्या आणि रंज्या, गोऱ्या गोऱ्या पोरी माझ्या, नादाला कोण लागत नाही माझ्या.
अरण्या हाय मी अरण्या, माग लागतात पुरी तरण्या तरण्या.
घरला जाताना कापड घालून जाणार काय बिगर कापडाचं जाणार आहे?
या रंज्याचा एक फंडा हाय पोरी.
काय?
जी व्हय म्हणती तिला शिवायचं नाही, आणि जी नाही म्हणती तिला सोडायचं नाही.
बर. अगं बाई बाई बाई, माझा पण एक टार्गेट हाय, बोकडाजवळ थांबायचं नाही आणि मस्ती केली की कापल्याशिवाय सोडायचं नाही.
आईला रंज्या, आईला रंज्या, उत्तराला उत्तर. आईला आता तूच सांभाळावं या सासरचं धोतर.
आईला कोण रे डीजे डॉल? हा उडू काय फाया?
सुरकी हाय मी सुरकी, नुसता हात कुठं बी लावला बघ की.
Ranja, challenge one day final match काढ.
पुष्पा वागता नाही साला, फायर उचला दोन्हीला.
तुझा फायर उलटा तुझ्या टायरमध्ये उडवीन. ए हे कोणाच्या आहे ठाव आहे ना व?
हा आता कोणाची नेपाळची नाही गोपाळवाल्याच्या भंगारवाल्याची असतील.
ए वाघाच्या अवलाद आहे आणि ही वाघीण आहे नाना वाघ.
हा तो होय नाना. आईला रंज्या, अरे तो परवा आलता बघ, कोंबड्या लाकडं चोरीला गेल्यात म्हणून सांगायला आलता बघ बोंबलत.
हो हा हा म्हणून हा अरे पण परवा नुसता नानाच तर दिसला रे, वाघ कुठे त्याच्या संग दिसला नाही का? माझा काय होता?
अरे वाघ शेळीच्या मागणी गेला असेल आणि नाना म्हशीच्या मागणी.
ए भटकी जमात, आमचं आडनाव आहे वाघ आणि ही वाघीण आहे तुमच्या मोर.
हा हा आम्ही बी काय कमी नाही काय, आम्ही बी काय कमी नाही काय.
होय हा
हा दिसायला तुम्ही शिक्षित पाय असलो तर खानदान आमचं कर्ज वगैरे आहे.
बरोबर आहे.
हा मग काय त्या खानदानाचं खोबरं वाटा इथं थांबलायचा काय?
तुला बघायला थांबले पाखरू म्हणून दिसतोय म्हणून.
असल्या बोंबल विचाराजवळ कोण थांबल? जावा S T stand railway station जवळ फिरा जावा. हा तिथं मिळेल बघा तुम्हाला. जुई चावला बार बाला डबऱ्यात घाला आणि साप चावला की बोंबलत या घरला.
आईला रंजा, पुन्हा आपल्याला पाक बेवारशी आदिवासीच करून टाकले की र.
हो
शेवट बांधरी.
हा काय रे ठेवलं आमचं मी पेटता पेटत नाही मागचं काय रे?
होय की मागा एवढा पाऊस झाला तरी इजलं नाही, अजून धूर येतोय पिवळा पिवळा.
अरे झुरळ्या, आई बापाच्या जीवावर जगले लई जण आहेत या गावात, तुम्ही पण त्याच अवलादीच आहे वाटतं.
आ?
अरे रा सुधरा.
अरे आईला अपमानावर अपमान, शिक्षावर फोड. आता आपल्याला बॅटिंग चांगली केली पाहिजे. पुष्पा ने पुष्पा वाक्याने साला.
अरे वागता येत नाही तर पोरीच्या मागे लागताय तर कशाला? म्हण वागता येत नाही साला, आणि आलाय माझ्या बरोबर बॅटिंग करायला. अरे पहिली बॅट लागतात टिप्पीरा, मग रन निघत्यात भर्रा भर्रा.
अगं आमचं बॅट काय उंदरानं कुरतडल्यात होय?
होय होय की टाकून बघ की एक दोन बॉल कसं शॉट वर शॉट मारतो पटाटा.
ए गटार छाप, हायवे नाही एकदम बायपास जायचं नाही. मी चांगलं बोलतो या, चांगलंच बोलायचं.
चांगलंच बोलायचं आणि चांगलं बोलावर मोर काय करायचं?
मर माझ्या जवळ यायचं,
तुझ्या मोर जवळ यायचं, जवळ आलं म्हणजे नेमकं काय करायचं?
दोन्ही हाताने बोंबलायचं माझं पायतान खाऊन. ए सरळ प्रेमानं बोलायचं.
आईला पायतान खाऊन प्रेमानं कसं बोलायचं रंजा?
पुष्पा वागता नाही साला, उचलायचं आईला बाला.
तुम्हाला किती जरी आंघोळ घालून खाटावर झोपवलं तरी तुम्ही दोघं उकिरंड्यात लोळत जाणार.
तरी तो आम्हाला गाढव म्हणालीस, जरी तू आम्हाला गाढव म्हणालीस तरी आम्ही तुझ्या मागे मागे फिरणारच.
हे बघा रंगी अरण्या, ह्या तुमच्या वागण्या जरा बदल केला सा तर गावात मानानं राशीला.
हा
हे पुष्पा पुष्पा जर करत बसला सा तर भीक मागायची पाळी येईल तुम्हाला.
हे सुरचे, एक वेळ तुझ्या संग नाचतो, मिस कॉल आला सगळं सोडतो आणि शेवट तुझ्यावर करतो.
हा
कबूल
कबूल कबूल कबूल.
तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल. नाना ने नाना अजून उठली नाना फुटबॉल सारखा. काय सरपंच, काय म्हणतो तुमचा राजकीय पक्ष?
हा राजकीय पक्ष चालला आहे पळापळी, गुवाहाटी, काय ती झाडी, काय ते डोंगर, माझं आपलं चालू आहे गावासाठी धडपड. म्हणून मला म्हणतात सरपंच हनुमाजी उघडे.
<laughs> पण माझी बी सुटकी कुठे गेली या बघा. आईला मला वाटतंय का रंजाने जर पळून गेली नाही नौका.
अग बाय अग बाय अग बाय तुझ्या विना करमत नाही. अग बाय अग बाय अग बाय तुझ्या विना करमत नाही.
इकडं आणल्या तिकडे रंजा, तिकडून बसली सुटकी माझ्या. आईला बोंबला सरपंच साहेब, रंजानं शिवी खायची बघा.
हा
आबा अवघाच भीती वाढवून घेऊ नका. ही दोघं वाईट मार्गाला जात होती, त्यासनी मी चांगल्या मार्गाला आणलं या.
कसला चांगला मार्ग आहे ग? हा जो कसला चांगला मार्ग, दोन बोकडं बाजूला आणि मधी शिवी लागली आरडायला. हो अजून तुमच्या पोरगीला टच केलं नाही खावण्यानं. पुष्पा वाघ काय साला सुरकीसाठी येडा झाला.
ना ना, आता लय टनानं उडायचं बंद करा.
हा
ह्याची वावर जत्रा झाली, आता फक्त पेरणी राहिली आहे बघा.
आईला बोंबला. अगं पण सुरके यातला तुझा चार्जर कुठला?
ह्यो काय ह्यो पुष्पा वागता नाही साला रंज्या.
आईला सरपंच, आईला चांगलीच पेरणी झाली त्यांची.
होय होय.
हल्लीची पिढी आहे का त्याच्या आईला सात पिढी. हा साप शिडी म्हणायची, साप शिडी. जरा हे मोबाईलवर एकमेकाला येडवान धावत्या आणि बाहेर जाऊन एकमेकाच्या गळ्यात पडत्यात.
हा,
ह्या घासाघासी, लोळालोळी, पळापळी, चिकटा चिकटी.
आता काय देवळात जाऊन तांदूळ टाकायचं आणि या दोघांनी कोंडून घालायचं. आणि मी मी काय सरळ बारशाला यायचं.
हा आईला जर येणार राहिला की मोकळा, ह्याचं काय करायचं?
हा, माझी काय काळजी करू नका. ह्याचा रिपोर्ट काय येतो ते बघतो आणि मग हिरीत उडी मारतो. रम्या जपून, ईडीची साथ चालू आहे. हा.
पुष्पा वागता नाही साला, उचला की राहतो तरी या डोलीला.
ए चला सगळ्यांनी एकदम बोला बघूया.
काय बोलू?
गणपती बाप्पा.
भागात वार, गल्लीत चर्चा, उभ्या गल्लीचा पत्ता आणि राजा दे तडाका कुडित्रे.
Crank it up.
दे तडाका.
Crank.
दे तडाका.